नमस्कार. सोडा सोडा मनातील आडी, गेल्या साली गेली आडी, आता उभारा रे नवी गुढी, आता उभारा रे नवी गुढी. या बहिणाबाईंच्या वाक्याप्रमाणे ऋतुराज वसंताचे आणि मराठी नवीन वर्षाचे स्वागत करून गुढीपाडवा या शब्दाचा अर्थ आपण बघूया. त्यातील गु म्हणजेच गुढी उभारू नव चैतन्याची, गुढी उभारू नव चैतन्याची वसंतातील चैत्र शुद्ध प्रतिपदेला आणि सृष्टी निर्माण करणाऱ्या ब्रह्मदेवाचे, सूर्याचे, दुष्ट प्रवृत्तीवर विजय मिळविणाऱ्या प्रभू रामचंद्राचे, भगवान विष्णूच्या मत्स्य अवताराचे स्मरण करून स्वागत करूया. तसेच मराठी नवीन वर्षातील पहिल्या दिवसाचे म्हणजेच युगादी तिथीचे स्वागत करून गुढी उभारूया, गुढी उभारूया. आता ढी म्हणजेच ढीग करूया. ढीग कशाचा करायचा आहे? ऑक्सिजन, जास्त ऑक्सिजन देणाऱ्या अविनाशी बांबूंचा, मनावरील धूळ झटकणाऱ्या तलम रेशमी वस्त्रांचा, जीवनामध्ये गोडवा निर्माण करणाऱ्या साखरेच्या गाठीचा, एकोपा जपणाऱ्या फुलांच्या माळेचा, अमृततुल्य आंब्याच्या डहाळीचा आणि आयुर्वेदिक औषधीयुक्त कडुलिंबाच्या पाल्याचा, अंतर्मनाच्या गडूचा आणि या सर्वांना आपण प्रेमाच्या धागेने बांधूया. आणि निसर्गाच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वसुंधरेचे प्रतीक असलेली गुढी उभारूया, गुढी उभारूया. त्यानंतर पा, पा म्हणजेच पाऊल वाटेने जाऊन महाभारतातील आदि पर्वात उपरिचर राजाने इंद्राला उपरिचर राजाला इंद्राने दिलेली कळकाची काठी आदरार्थी रोवून तिची पूजा करूया. तसेच गौतमीपुत्र सातकर्णी शालिवाहन राजा याने शकावर विजय मिळविला, त्या प्रित्यर्थ शालिवाहन शक ही कालगणना सुरू केली. आणि आपल्याला जर शालिवाहन शके काढायचा असेल तर दोन हजार पंचवीस मधून अठ्याहत्तर आपण वजा करू शकतो. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आपल्या विजयानंतर ध्वज रोवून, ध्वजारोहण करून विजय पताका साजरी करत असत. म्हणजेच आपण आपल्या संस्कृतीची जोपासना केली पाहिजे. गुढीपाडवा हा सण सुखसमाधानाने, आनंदाने, एकोप्याने आणि आपले नाती जपत साजरा करूया, साजरा करूया. त्या म्हण त्यानंतर ड म्हणजेच डनस्वी उजळणाऱ्या दिव्यांनी, डनस्वी उजळणाऱ्या दिव्यांनी आपण चैत्र नवरात्रीची म्हणजेच आदिशक्तीची घटस्थापना करूया. त्यानंतर आपण भास्कराचार्यांनी लिहिलेले पंचांग अभ्यासूया. वसंतामध्ये झाडांना नवीन पालवी फुटते, बहर आलेला असतो. तसेच रब्बी पिकांच्या कापणीनंतर शेतकरी आनंदित झालेला असतो. त्याचा आनंद आपण द्विगुणित करूया. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. त्या दिवशी आपण नवीन वस्तूंची खरेदी करूया, नवनवीन संकल्प करूया आणि नवीन व्यवसाय सुरू करूया. गुढीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवूया. त्यामध्ये आपण नैवेद्यामध्ये आप याच्यामध्ये आपण औषधीयुक्त जीवन रसायन करूया आणि कैरीचे पन्हे, हरभऱ्याची डाळ या सर्वांचे सेवन आपल्या कुटुंबासोबत, आपल्या मित्रमैत्रिणीसोबत मंगलमय वातावरणामध्ये आपण साजरा करूया. मंगलमय वातावरणामध्ये आपण त्याचा आस्वाद घेऊया. त्यानंतर वा म्हणजेच वाजत गाजत माणुसकीच्या प्रगतीची गुढी, वाजत गाजत माणुसकीच्या प्रगतीची गुढी उंच नेऊया आणि उंच नेऊया. तसेच लीला चरित्रामधील गुढी गुढी उभविली, तसेच आपल्या संत ज्ञानेश्वर महाराजांची सज्जनांची गुढी, चोखोबांची टाळी वाजवावी गुढी उभारावी, तुकाराम महाराजांची चपळा हाती गुढी, एकनाथ महाराजांची हर्षाची गुढी अशा व इतर संत साहित्यामधील गुढी या शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊया. नवीन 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 वर्षाची सुरुवात जर आपण चांगल्या कार्याने केली तर वर्ष चांगले जाते. म्हणून चंद्राच्या कलेप्रमाणे वाढत जाणाऱ्या या प्रतिपदेच्या दिवशी आपण नवनवीन संकल्प करूया आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करूया. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना चांगले आरोग्य लाभो हीच सदिच्छा. गुढीपाडवा या शब्दाचा अर्थ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.